राज्यातील पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणते आहे? तर पोलीस महासंचालक हे जे आहे राज्यातील पोलीस दलातील सर्वोच्च पद आहे. त्यानंतर पग, ग्रेट डेन, त्यानंतर बिगल हे कशाचे प्रकार आहे? हे श्वानचे प्रकार आहे. त्यानंतर इंडियन मिलिटरी अकॅडमी कुठे आहे? तर ही आहे डेहराडून या ठिकाणी. आणि डेहराडून हे ठिकाण कुठे आहे? उत्तराखंड या राज्यामध्ये. त्यानंतर बघा या ठिकाणी गौतम बुद्धाचे जन्मस्थळ जे आहे हे लुंबिनी या ठिकाणी आहे. आणि लुंबिनी हे जे ठिकाण आहे नेपाळ या देशामध्ये आहे. त्यानंतर कोयना प्रकल्पास महाराष्ट्राची काय म्हणतात रे? भाग्यलक्ष्मी म्हणतात. लक्षात ठेवायचं आहे, कोयना नदीला काय म्हणतात? महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणतात. त्यानंतर फ्रंटियर गांधी म्हणून कोणाला ओळखतात? तर खान अब्दुल गफार खान यांना फ्रंटियर गांधी म्हणून ओळखतात. त्यानंतर ग्रामविकासची स्थापना, बघा ग्रामविकासाची नरेगाची स्थापना जी आहे ही योजना कोणत्या महाव्यक्तीने सुरू केलेली आहे? तर नरेगा ही जी योजना आहे ही कोणी सुरू केलेली आहे? तर महात्मा गांधींनी नरेगा योजना सुरू केलेली आहे. बघा त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये मी काही मतामतात प्रश्न विचारेल त्या प्रश्नाची उत्तरे देत चला. बघा ह्या ठिकाणी ग्रामविकासाची नरेगाची स्थापना महात्मा गांधींनी केली, त्यांचं स्वप्न होतं ग्राम म्हणजे नरेगाचं, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा प्रौढ व्यक्तीच्या नाडीचे ठोके दर मिनिटात किती असतात? बघा प्रौढ व्यक्तीच्या नाडीचे ठोके दर मिनिटात 72 एवढे असतात. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोळ कोणते आहे? तर सिंदखेड राजा हे जे तालुका आहे हा तालुका येतो बुलढाणा या जिल्ह्यामध्ये. लक्षात ठेवा, तर बुलढाणा जिल्ह्याला काय म्हणतात रे? विदर्भाचे प्रवेशद्वारसुद्धा म्हणतात. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक सरोवर आहे, त्या सरोवराचं नाव तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यानंतर बघा आम्लपर्जन्यसाठी कोणता घटक प्रामुख्याने जबाबदार आहे? तर नायट्रस ऑक्साईड आणि सल्फर डायऑक्साईड हे जे आहे आम्लवर्षासाठी म्हणजे काय रे प्रामुख्याने महत्त्वाचे घटक आहेत, जबाबदार असतात. त्यानंतर रक्तातील कोणत्या पेशींना सैनिक पेशी म्हणतात? तर श्वेत रक्तपेशिका म्हणजेच काय पांढऱ्या पेशिका, व्हाईट ब्लड सेल यांना काय म्हणतात रे? सैनिक पेशी म्हणतात. त्यानंतर बघा या ठिकाणी मोसमी वारे, या ठिकाणी काय आहे? मोसमी वारे विषुववृत्तावर ओलांडताना पृथ्वीच्या स्वांग परिभ्रमणामुळे उत्तर गोलार्धात आपल्या डाव्या बाजूस, बघा आपल्या उजव्या बाजूस पळतात, म्हणून त्यांना नैऋत्य मोसमी वारे म्हणतात. काय रे? मोसमी वारे विषुववृत्त ओलांडताना पृथ्वीच्या स्वांग परिभ्रमणामुळे उत्तर गोलार्धात आपल्या उजव्या बाजूस पळतात, म्हणून त्यांना काय म्हणतात? नैऋत्य मोसमी वारे. आणि भारतात जो आहे मुख्यतः पाऊस जो आहे तो नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून पडतो. त्यानंतर ह्या ठिकाणी क्लासिकल डान्स विचारलेला आहे मोहिनी अट्टनम. तर मोहिनी अट्टनम हा जो आहे हा केरळचा क्लासिकल डान्स आहे. त्यानंतर या ठिकाणी दख्खनच्या पठारावर प्रामुख्याने आढळणारी मृदा कोणती असते? तर काळी मृदा दख्खनच्या पठारावर आढळते. त्यानंतर बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना जी आहे ही कोणी केलेली आहे? जगन्नाथ नाना शंकरशेठ यांनी केलेली आहे. यांनाच काय म्हणतात रे? मुंबईचे शिल्पकार म्हणतात. त्यानंतर बघा मला सांगा या ठिकाणी रवींद्रनाथ टागोर यांना कोणता पुरस्कार भेटलेला आहे? भारतरत्न, बरोबर. तर तो कोणत्या साली भेटलेला आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. गीतांजली या प्रसिद्ध काव्याचे लेखक कोण आहे? तर रवींद्रनाथ टागोर आहे. आणि गीतांजलीसाठी सुद्धा त्यांना काय केलेलं आहे या ठिकाणी भारतरत्न भेटलेला आहे.
त्यानंतर त्रिस्तरीय पंचायत राज संकल्पनेची स्थापना कोणत्या समितीने केलेली आहे? तर बलवंतराय मेहता समितीने काय केलेली आहे? त्रिस्तरीय पंचायत राज संकल्पनेची काय केलेली आहे? स्थापना बलवंतराय मेहता समितीने केली आली आहे. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी ग्राम महसूल अधिकारी, बघा या ठिकाणी तलाठ्याचे नवीन नाव झालेलं आहे ग्राम महसूल अधिकारी, म्हणजे तलाठ्याची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाचा आहे? तर कलेक्टरला आहे, म्हणजे जिल्हा अधिकाऱ्याला तलाठ्याची नेमणूक करण्याचा अधिकार आहे. त्यानंतर निवड कशी होते? सरळ सेवेने होते, सगळ्यांना माहीत आहे. 26 नोव्हेंबर 1949 रोजी काय रे, 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संविधान आपण काय केलेलं आहे? स्वीकारलेले आहे आणि लागू कधी झालेलं आहे? 26 जानेवारी 1950ला. लक्षात ठेवा, दोन्ही पॉईंट इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर अंदमान निकोबार या केंद्रशासित प्रदेशाचे उच्च न्यायालय कोणत्या ठिकाणी आहे? अंदमान निकोबारचे जे केंद्रशासित प्रदेश आहे याचे उच्च न्यायालय स्थान देण्यात आलेले कोलकाता. म्हणजे अंदमान निकोबारमध्ये जेवढे काही खटले होतील त्याची सुनावणी कुठे होतील? कोलकाता या उच्च न्यायालयात होतील. त्यानंतर कांदे बटाटे यांना कोंब फुटू नये म्हणून कोणत्या किरणाचा वापर करतात, मारा करतात त्याच्यावरती? तर गॅमा किरणाचा वापर करतात. गॅमा किरणाचा कांदे बटाट्यावरती जर आपण मारा केला तर त्याला काय होतं तरी कोंब फुटत नाही. त्यानंतर ग्लुकोमिया ह्या जो आजार आहे ह्या कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? तर डोळ्याशी संबंधित आहे. ग्लुकोमिया कशाशी संबंधित आहे? डोळ्याच्या संबंधित. त्यानंतर ह्या ठिकाणी बघा रिक्टर स्केलची तीव्रता मोजतात. बघा मोजण्याचे एकक आहे भूकंप. बघा रिक्टर स्केल कशासाठी यूज करतात? भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी. त्यानंतर DNAचा या ठिकाणी काय विचारलेला आहे? लॉंग फॉर्म विचारलेला आहे, डीऑक्सिरायबोन्यूक्लिक ॲसिड. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळ कुठे आहे? तर नागपूर या ठिकाणी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काय आहे रे विमानतळ. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर या ठिकाणीच काय केलेले आहे? बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. तर तो कधी स्वीकारलेला आहे? 14 ऑक्टोबर 1956 साली. कधी रे? 14 ऑक्टोबर 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर या ठिकाणी काय केलेलं आहे? बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. त्यानंतर कोणत्या जिल्हा एकेकाळी सारसनगरी म्हणून ओळखला जात होता? बघा सारसनगरी म्हणून ओळखला जाणारा जिल्हा कोणता आहे? तर तो आहे गोंदिया. गोंदिया हा जिल्हा आहे सारसनगरी म्हणून ओळखला जातो. त्यानंतर जल्लीकट्टू हा जो राज्याचा पारंपरिक खेळ आहे तो आहे तामिळनाडू. बघा जल्लीकट्टूमध्ये होतं काय माहिती आहे का? त्या ठिकाणी म्हैसाची दौड होते, म्हणजे त्या ठिकाणी म्हशी अशा चिखलातून पळवल्या जातात. त्यानंतर बघा या ठिकाणी Film and Television of India म्हणजे FTIIचे मुख्यालय कुठे आहे? फिल्म अँड टेलिव्हिजन ऑफ इंडियाचे मुख्यालय जे आहे ते या पुणे या शहरामध्ये आहे. कुठे आहे? पुणे या शहरामध्ये. त्यानंतर पुण्यातील आगा खान पॅलेस येथे कोणाची समाधी आहे? बघा पुण्यातील जे आगा खान पॅलेस आहे इथे समाधी आहे कस्तुरबा गांधी यांची. कोणाची आहे? कस्तुरबा गांधी यांची. तर ह्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी ही संस्था आहे RIDAE. बघा ही जी संस्था आहे कुठल्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ही जी संस्था आहे ही विमा कंपनीशी संबंधित आहे, विमाशी संबंधित आहे इरडा संस्था. त्यानंतर बघा पोलीस विभागातील K-19 unit कशाशी संबंधित आहे? K-19 unit लक्षात ठेवा, पोलीस भरती करताय तर हा प्रश्न येणं नक्की गरजेचं आहे. तर बघा, हे K-19 unit कशाशी संबंधित आहे? तर श्वान पथकाशी संबंधित आहे K-19 unit. त्यानंतर वस्तू आणि सेवा कर, याला काय म्हणतो आपण? GST, good sales tax, good service tax, लक्षात ठेवायचं आहे. तर हा 1 जुलै 2017ला लागू झालेला आहे, 1 जुलै 2017ला. आणि आपण कितवी घटनादुरुस्ती केलेली यासाठी? तर 121 घटनादुरुस्ती यासाठी केलेली आहे GSTसाठी. त्यानंतर बघा या ठिकाणी हरित क्रांतीशी संबंधित निगडीत कोण आहे? बघा, हरित क्रांतीशी संबंधित आहे डॉक्टर स्वामीनाथन. आणि जी की हरित क्रांती झालेली होती अन्नधान्याच्या बाबतीत, आणि सगळ्यात जी हरित क्रांती झाली होती त्यात सगळ्यात कोणत्या पिकाचं उत्पादन वाढलं होतं? गहू या पिकाचं उत्पादन वाढलं होतं. त्यानंतर बघा, बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा प्राणी संग्रहालय कोणत्या शहरात आहे? बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा प्राणी संग्रहालय जे आहे हे आहे नागपूर या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी आहे गोरेवाडा प्राणी संग्रहालय? नागपूर या ठिकाणी आहे. बघा, एलॉन मस्क या ठिकाणी दिलेला आहे, उद्योगपती, त्याचं नाव दिलेलं आहे आणि त्याची जी कंपनी आहे ती आहे टेस्ला. म्हणजे एलॉन मस्कचा संबंध टेस्ला या कंपनीशी संबंधित आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी समोर नेक्स्ट आहे, या ठिकाणी बंगालची फाळणी लॉर्ड कर्जनने केलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. बंगालची फाळणी कोणी केलेली आहे? तर बंगालची फाळणी केलेली आहे लॉर्ड कर्जन यांनी. त्यानंतर अड्यार, बघा होमरूल लीगची स्थापना कुठे झालेली आहे, कुठे करण्यात आलेली आहे? अड्यार या ठिकाणी करण्यात आलेली आहे होमरूल लीगची स्थापना. बरं मला सांगा, अड्यार हे जे ठिकाण आहे हे कोणत्या राज्यामध्ये आहे? त्यानंतर सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या समाज सुधारकांनी केली आहे? तर सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या समाज सुधारकांनी केलेली आहे? तर ती केलेली आहे महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलेली आहे. त्यानंतर पळसाला पाने 3, बघा पळसाला पाने 3 ह्या ठिकाणी पूर्ण केलेले आहे. पळसाला पाने किती रे? 3च असतात, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, म्हणजे जिकडे गेले तिकडे काय रे, सारखीच परिस्थिती. कोणाचा जन्मदिवस सद्भावना दिवस म्हणून साजरा केला जातो? तर राजीव गांधीचा जो जन्मदिवस आहे तो काय रे, सद्भावना दिवस म्हणून सेलिब्रेट केला जातो. बरं, सद्भावना दिवस कधी आहे? तर 25 डिसेंबरला सद्भावना दिवस सेलिब्रेट केला जातो, लक्षात ठेवा, ज्या दिवशी राजीव गांधीचा काय आहे रे, जन्मदिवस आहे. त्यानंतर येन हे कोणत्या देशाचे चलन आहे? सगळ्यांना माहिती आहे, येन हे आहे जपान देशाचे चलन आहे. जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोणते? WHO, World Health ऑर्गनायझेशनचे या ठिकाणी काय विचारलेले आहे? मुख्यालय विचारले. तर थोडक्यात काही गोष्टी आपण WHOबद्दल जाणून घेऊ, कारण की खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे WHO. बघा या ठिकाणी महत्त्वाचं WHOबद्दल, त्याची स्थापना, WHOची स्थापना कुठे झालेली आहे? WHO world health ऑर्गनायझेशनची स्थापना झालेली आहे. कधी झालेली आहे? तर 7 एप्रिल 1948 साली WHOची काय झाली आहे, स्थापना करण्यात आलेली आहे. आणि त्याचे जे मुख्यालय आहे जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. त्यानंतर भारताचे रिकाम जागा आहे, संरक्षण दलाचे सेनाप्रमुख आता राष्ट्रपती, तिन्ही सेनाचे काय आहे कमांडर असतात. त्यानंतर बघा राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष हे उपराष्ट्रपती असतात, हे सर्वांना माहीत आहे. त्यानंतर ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून कोण कामकाज पाहतं? तर ग्रामसेवक हा जो आहे ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून कामकाज पाहतो. त्यानंतर नेक्स्ट बघा या ठिकाणी आहे या ठिकाणी प्रत्येक आर्थिक वर्षात किती ग्रामसभा भरवणे बंधनकारक आहे? तर प्रत्येक आर्थिक वर्षात 4 ग्रामसभा काय आहे भरवणे बंधनकारक आहे. त्यानंतर खिद्रापूर देवस्थान कोणत्या तालुक्यात येतं? तर शिरोळा तालुक्यात येतं खिद्रापूर देवस्थान, जे की कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, या ठिकाणी भारताचे सध्याचे संरक्षण मंत्री कोण आहे? तर ते आहे राजनाथ सिंह. कोण आहे भारताचे सध्याचे संरक्षण मंत्री? राजनाथ सिंह हे आहे. त्यानंतर आधार पुनावालाचा संबंध आहे सिरम इन्स्टिट्यूट पुणेशी संबंधित आहे, ज्याने की कोरोनाच्या टायमाला एक लस बनवली होती. त्या लसचं नाव सांगा, तुम्हाला 2 ऑप्शन देतो त्याच्यापैकी सांगा. भारत बायोटेक ही हैदराबादनं बनवली होती आणि कोविशिल्ड ही बनवली होती सिरम इन्स्टिट्यूट पुणे यांनी. आधार पुनावाला लक्षात ठेवायचा आहे. संबंध काय संबंध आहे? Serum institute. आणि सिरम इन्स्टिट्यूट कुठे आहे? पुणे या ठिकाणी आहे, हे पण लक्षात ठेवा. त्यानंतर बेरीबेरी हा आजार कोणत्या जीवनसत्वाअभावी होतो? तर व्हिटॅमिन बीच्या कमतरतेमुळे बेरीबेरी रोग येतो. त्यानंतर इन्सुलिनचे संप्रेरक कुठल्या अवयवामधून तयार होते? तर इन्सुलिनचे जे संप्रेरक आहे हे कोणत्या अवयवामधून तयार होते? तर हे स्वादुपिंडामधून तयार होते. त्यानंतर खालीलपैकी कोणती संस्था मुलांच्या कल्याणासाठी काम करते? तर युनिसेफ ही जी संस्था आहे ना, ही मुलांच्या काय रे कल्याणासाठी काम करते. त्यानंतर बघा, वापरकर्ता आणि संगणक यांच्यातील इंटरफेस म्हणून कोण काम करते? तर ऑपरेटिंग सिस्टम हे जे आहे वापरकर्ता आणि संगणक यांच्यातील इंटरफेस म्हणून काम करते ऑपरेटिंग सिस्टम. लक्षात ठेवायचे, OS म्हणतो आपण त्याला शॉर्टकटमध्ये. त्यानंतर बघा, मधुमलाई राष्ट्रीय उद्यान तमिळनाडूमध्ये आहे, जे की भारत या ठिकाणी आहे, भारत देशात. मधुमलाई राष्ट्रीय उद्यान लक्षात ठेवा, तमिळनाडूमध्ये आहे. K2 पर्वताची उंची किती आहे? K2 या ठिकाणी विचारलेलं आहे K2, तर K2ची उंची आहे 8611 मीटर एवढी. किती आहे रे? 8611 मीटर. त्यानंतर जागतिक आरोग्य संघटना कशाशी संबंधित आहे? आरोग्याशी संबंधित आताच बघितलं आपण, WHO Geneva Switzerland, 7 April 1948. त्यानंतर कोणत्या वायूला हसवणारा नायट्रस ऑक्साईड, त्यालाच काय म्हणतो? N2O. लक्षात ठेवायचं, N2O म्हणतो आपण त्याला, नायट्रस ऑक्साईड जो काही हसवणारा वायू आहे. त्यानंतर भारताची पहिली स्वदेशी आण्विक काय विचारलेले आण्विक पाणबुडी कोणती आहे? तर INS Arihant, INS Arihant ही जी आहे भारताची पहिली स्वदेशी आण्विक पाणबुडी कोणती आहे? तर ही आहे INS Arihant. त्यानंतर जालियनवाला बाग हत्याकांड का घडले? बघा, जालियनवाला बाग हत्याकांड 13 एप्रिल 1919 साली घडलं. बघा, त्यांचा विरोध होता जालियनवाला बाग हत्याकांड इथली लोकांचा त्यांचा विरोध होता. रौलट कायद्याला काय रे विरोध झाल्यामुळे काय झालं त्या ठिकाणी हत्याकांड झाला. रौलट कायद्याचा अर्थ काय होता माहिती आहे का? विना चौकशी विना विचारपूस करल्याचं कोणाला पण पकडायचं, जो सरकारच्या विरोधात बोलेल त्याला पकडायचं आणि त्या ठिकाणी कालकोठरीमध्ये टाकायचं. त्याच्या विरोधात अनेक नागरिक या ठिकाणी जालियनवाला बाग या ठिकाणी जमले होते. त्या ठिकाणी गोळीबार झाला आणि त्या अमानुष गोळीबारमध्ये असंख्य लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. त्याच्याच निषेधार्थ त्या ठिकाणी ते जालियनवाला बाग हत्याकांड झाल्यानंतर रवींद्रनाथ टागोरने काय केलं माहिती आहे का? सर ही पदवीसुद्धा त्या ठिकाणी त्यागून दिली.
हे पण लक्षात ठेवा. त्यानंतर बनिहाल पास कुठे आहे? बघा बनिहाल पास हे आहे जम्मू आणि काश्मीर राज्यामध्ये. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी अणुऊर्जा विभाग हा एक विभाग आहे जो थेट भारताच्या पंतप्रधानाच्या अधिपत्याखाली काम करतो, कारण की इम्पॉर्टंट विभाग आहे अणुऊर्जा, त्यामुळे तो थेट पंतप्रधानाच्या अधिपत्याखाली काम करतो. म्हणजे लक्षात ठेवायचे अणुऊर्जा विभागाचे जे अध्यक्ष राहतात ते सुद्धा कोणाचा पंतप्रधान असतात. त्यानंतर यू आकाराची दरी कुठे आढळते? तर हिमनदी क्षेत्रात काय रे यू आकाराची दरी आढळते हिमनदी क्षेत्रात. त्यानंतर सी फोम कशापासून बनतो? तर वाऱ्यापासून बनतो सी फोम. सी फोम म्हणजे काय रे? सी म्हणजे समुद्रसागर, बरोबर. फोम म्हणजे काय, असं फुग्यासारखं येतं ते, असं बलूनसारखं होतं सी फोम. म्हणजे समुद्राच्या कडेला जे येतं ना ते फेस येतो, लक्षात ठेवायचं आहे. फोम म्हणजे फेस, तर त्याला काय म्हणतो, सी फोम म्हणतो. म्हणजे समुद्राच्या लाटाने वाऱ्याने वाहून येणारा तर त्याला सी फोम म्हणतो आपण, एवढं लक्षात ठेवा शॉर्टकटमध्ये. त्यानंतर 29 किलोमीटर उंचीपर्यंत पृथ्वीच्या वातावरणातील किती टक्के भाग आढळतो? तर 97% भाग 29 किलोमीटर उंचीपर्यंत काय आढळल्यानंतर वातावरणातील भाग आढळतो. हवा असताना हवेचा दाब केव्हा असतो? बघा हवा असताना हवेचा दाब केव्हा असतो? तर बघा थंड आणि कोरडी हवा असल्यावर तेव्हा हवेचा दाब असतो. त्यानंतर अँटीसायक्लोनमध्ये हवेचा दाब कुठे जास्त असतो? तर अँटीसायक्लोन म्हणजे काय रे, चक्रवादळामध्ये जो असतो हवेचा दाब सर्वात जास्त कुठे असतो? मध्यभागी असतो. तुम्हाला माहिती आहे सायक्लोन असं गोल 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 फिरतं, तर हा जो मधला स्पेस आहे या ठिकाणी सर्वात जास्त दाब राहतो चक्रीवादळामध्ये. त्यानंतर बेकिंग सोड्याचे रासायनिक नाव काय? Sodium bicarbonate. बघा सोडियम बायकार्बोनेटचं या ठिकाणी तुम्हाला बरेच वेळेस सूत्र विचारतात, तर NaOH लक्षात ठेवा, NaOH लक्षात ठेवा, सोडियम बायकार्बोनेट, बाय म्हणल्यावर 2, NaHCO3, NaHCO3 लक्षात ठेवायचं आहे, बायकार्बोनेट हे याचं सूत्र आहे खाण्याच्या सोड्याचं. त्यानंतर बघा या ठिकाणी समोर आहे बेकिंग सोड्याचे रासायनिक नाव बघितलं आपण सोडियम कार्बोनेट. त्यानंतर गोबर गॅस प्लांटमधून मिथेन वायू बाहेर पडतो. त्यानंतर बुध ग्रहाला सूर्याभोवती एकदा फिरण्यासाठी फिरायला किती पृथ्वी दिवस लागतात? म्हणजे पृथ्वी किती दिवस लागतात बुध ग्रहाला सूर्याभोवती जर फिरायचं असलं तर 90 दिवस लागतात, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर हिंदी महासागरात सागरी प्रवाहाची दिशा वर्षातून किती वेळा बदलते? तर हिंदी महासागरात सागरी प्रवाहाची दिशा जी आहे ती वर्षातून 2 वेळेस बदलते. किती वेळेस? 2 वेळेस बदलते. बघा 1885 साली काय झालेली आहे रे, राष्ट्रीय काँग्रेसची, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झालेली आहे. कधी? 1885 साली. त्यानंतर शेवाळाच्या अभ्यासाला काय म्हणतो आपण? फायकॉलॉजी. फायकॉलॉजी म्हणतो आपण शेवाळाच्या अध्ययनाला, म्हणजेच काय शरीरशास्त्र, म्हणजेच काय रे फायकॉलॉजी, शेवाळाच्या अभ्यासाला. अशा प्रकारे आपण ह्या ठिकाणी 15 मिनटं झालेले आहे आपले, या ठिकाणी आपण ह्या ठिकाणी स्टॉप करू व्हिडिओ. आता याच्यानंतरचे जे बाकीची स्लाईड आहे ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, झालं तर तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. ही सिरीज अशीच कंटिन्यू चालू राहणार आहे, त्यामुळे याला लाईक करून ठेवा ह्या व्हिडिओला, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी नोटिफिकेशनद्वारे प्राप्त होईल. त्यासाठी नोटिफिकेशनचं बटनसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी प्रेस करून ठेवायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.